तर बघा काय बातमी आहे. राज्यातील पी एम श्री शाळांमध्ये शिक्षक व मुख्याध्यापकाची भरती गुणवत्तापूर्ण विभागास चालना. महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषदेकडून पी एम श्री योजनेअंतर्गत राज्यातील शाळांमध्ये मुख्याध्यापक आणि शिक्षकांचे पदे भरण्यासाठी नवीन निर्देश जारी करण्यात आले आहेत. या योजनेअंतर्गत राज्यात आठशे सत्तावीस शाळांची निवड करण्यात आली आहे. त्यामुळे या शाळांना उत्तम गुणवत्तेच्या दृष्टीने मार्गदर्शक शाळा म्हणून विकसित केले जाणार आहे. केंद्र सरकारच्या पी एम श्री योजनेचे उद्दिष्ट शाळांमध्ये गुणवत्तापूर्ण शिक्षणाची अंमलबजावणी करणे आणि राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या तरतुदीचे पालन करणं आहे. पी एम श्री शाळांना शालेय शिक्षणाच्या क्षेत्रातील सर्वोच्च मानकापर्यंत पोहोचण्याचा उद्देश आहे. या शाळांना आनंददायी आणि गुण सम समतापूर्ण शालेय वातावरण निर्माण करून उच्च गुणवत्तापूर्ण शिक्षण प्रदान केले जाईल. पालक, शिक्षक आणि विद्यार्थ्यांमध्ये उत्तम सहकार्य आणि सहसंबंध प्रस्थापित करून शालेय वातावरणात सह सहभागीचे प्रमाण वाढवणे आवश्यक आहे. यासाठी मुख्याध्यापकाची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. मुख्याध्यापकाची शालेय कार्यशाळा आणि प्रशिक्षणाच्या आयोजनात सक्रिय सहभाग घेतला पाहिजे. केंद्रीय शिक्षण मंत्रालयाचे अतिरिक्त सचिव अनिल कुमार सिंगल यांच्या अध्यक्षतेखाली बावीस एप्रिल रोजी हैदराबाद येथे झालेल्या आढावा बैठकीत पी एम श्री शाळांमध्ये मुख्याध्यापक आणि शिक्षकांची रिक्त पदे भरण्याचा भरण्याबाबत महत्त्वपूर्ण निर्णय घेतले होते. या बैठकीत स्पष्ट करण्यात आलं की मुख्याध्यापक आणि शिक्षक हे चार ते पाच वर्ष संबंधित पी एम सी शाळांमध्ये नियमितपणे कार्यरत राहतील. त्यामुळे शाळेतील कार्यकुशलता आणि शिक्षणाच्या गुणवत्तेत सातत्य राखलं जाईल. मुख्याध्यापकांना पी एम सी शाळेमध्ये शालेय व्यवस्थापन, विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेचं निरीक्षण, शिक्षकांचे प्रशिक्षण आणि विद्यार्थ्यांच्या विकासासाठी विविध कार्यशाळांचा आयोजन करण्याची जबाबदारी दिली जाई दिली आहे. या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये प्रमुख घटक म्हणून मुख्याध्यापकाची भूमिका महत्त्वाची आहे. मुख्याध्यापकांना शाळेतील शिक्षणाच्या गुण गुणवत्तेची योग्य दृष्टिकोनातून अंमलबजावणी केली तर पी एम सी शाळा इतर शाळांमध्ये मार्गदर्शक ठरू शकतात. या दृष्टीने राज्यातील P M P M C शाळेमध्ये शिक्षकांचे आणि मुख्याध्यापकाचे वर्गनिहाय, विषयनिहाय पद भरणं आवश्यक आहे. त्यामुळे या शाळांमध्ये गुणवत्तापूर्ण शिक्षणाची आनंददायी दायी होईल आणि पी एम सी शाळा इतर शाळांसाठी आदर्श ठरतील. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करा विसरू नका.